हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे सर्वांचं. तर आज मी करणार आहे हे दोन कारल्यांपासून छानशी रेसिपी. पाहू शकता, स्वच्छ धुवून घेतलेत मी ही कारली, खूपच छान आहेत बघा, ताजी आहेत कारली छान. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही कारल्याची आहे ना वरची ही थोडी थोडी साल आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून कडवटपणा कमी होतो. बघा असं थोडं थोडं आपल्याला हे काढून घ्यायचे. अगदी थोडं थोडं काढले बघा, मी जास्त काही काढलं नाही. ह्याचं पण तसंच काढून घ्यायचं आपल्याला, ह्या कारल्याचं पण. कारल्याची रेसिपी मैत्रिणींनो करीत जा, खात जा, शरीराला कारली खूपच चांगली असतात, आयुर्वेदिक आहेत चांगली. पाहू शकता तुम्ही, मी सर्व असं काढून घेतलंय. तर आपल्याला हे आता कट करून घ्यायचे कारलं, पुढचं टोक काढून घ्यायचे आपल्याला, मागचं पण काढून घ्यायचे. बघा छान आहे कारलं आपलं. ह्यातल्या बिया ह्या काढून टाकायच्यात आपल्याला अशा. आणि ह्याचे छान असे बारीक तुकडे करून घ्यायचेत बघा आपल्याला. हे अशा प्रकारे छान तुकडे करून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे बघा छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत कारल्याचे. तर आता ह्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला मीठ लावून ठेवायचं आहे जरा 5 मिनटं. बघा हे असं मीठ लावून ठेवायचे. कारल्यासाठी साहित्य मी दाखवते तुम्हाला, पाहू शकता. मी लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 5 आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
पाहू शकता मैत्रिणींनो, मी छान बारीक वाटून घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं. तर आता आपण काय करायचं आहे, हे 5 मिनटं आपलं झालेलं आहे, तर हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. मिठामुळं कसा जरा कडवटपणा कमी होतो, तर हे आपण धुवून घेऊया आणि रेसिपी का वळूया आता आपण. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली पण छान तापलेली आहे आता. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला राई टाकायची, मोहरी म्हणजे पाहू शकता मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली ना, त्याच्यानंतर एक कांदा मी कट करून घेतलेला आहे बघा, तो कांदा ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि हे छान मस्त हलवून घ्यायचे आपल्याला. आपण हिरवी मिरची टाकून करणार आहे, मसाला नाही टाकणार. हिरवी मिरचीमध्ये पण कारलं खूप छान होतं. कारल्याची भाजी बनवणार आहे मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही टमाटा पण बारीक कट करून फोडणीला टाकू शकता, पण मी नाही टाकला कारण मला हिरवी बनवायचे, हिरवी भाजी करायची कारल्याची. कांदा छान आपला मस्त परतला ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची. पाहू शकता, थोडी हळद टाकायची. जो मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे. पाहू शकता मस्त परतले. आणि आता काय करायचे, ही कारली ह्याच्यामध्ये सोडून द्यायची आपल्याला. कारल्याच्या फोडी ह्या. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यात.
खूपच छान होती, चविष्ट भाजी होती कारल्याची. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा माझी भाजी. बघा, हे छान मस्त हलवून घ्यायचंय आणि पाणी नाही टाकायचं आपल्याला, वाफेवर शिजवायची आपल्याला ही कारल्याची भाजी. अगदी थोडंसं मी टाकणार आहे, कारण आपलं मिक्सरचं भांड्याला मसाला आहे थोडा, त्याच्यामुळं ते भांडं थोडंसं जरा हिसळून असं टाकून द्यायचं. खूप छान होणार आहे आपलं कारलं. बघा कसं मस्त दिसतंय, चमचमीत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली कारल्याची भाजी बघा मस्त झालेली आहे का नाही बघा. खूपच छान लागते ही, नक्की करून बघा. कारल्याची भाजी मस्त लागते, भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आता आपली कारल्याची भाजी बघा शिजली आहे, छान शिजली आहे चांगली. तर आता ही काढून घेऊया एका डिशमध्ये, आपल्याला काढून घ्यायची. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी मी काढून दाखवते तुम्हाला. पाहू शकता मैत्रिणींनो, कारल्याची भाजी किती छान झालेली आहे बघा, चमचमीत मस्त आणि सुकी बनवलेली आहे मी. पाहू शकता तुम्ही, खूपच टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. आणि कशी झाली ही माझी कारल्याची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.